Rahaupdatenews.
माजी चेअरमनच्या बनावट सह्या करून काढल्या ऑर्डरी. चाळीसगाव येथील एका उर्दू शाळेत माजी चेअरमन यांच्या बनावट खोट्या सह्या केल्या आहेत व सोबत माजी मुख्याध्यापक यांनी पण क्लार्क, शिपाई, लॅब यांना दिलेल्या ऑर्डरवर सह्या आहेत. शाळेत संचमान्यता ही खोटी बनवून आणल्याचे समजते. शाळेत 13 टीचर 100% वर भरतीसाठी व संचमान्यता बनवून आणण्यासाठी संचालक यांनी 30 ते 35 लाख रुपये अधिकाऱ्याला दिल्याचे कळते आणि या शिक्षक भरतीसाठी प्रत्येक कॅन्डिडेटपासून 18 ते 20 लाख रुपये संचालक मंडळाने त्यांच्याजवळून उखडल्याचे समजते. जे सामाजिक कार्यकर्ते माहिती अधिकारात किंवा तक्रार अर्ज करतात, त्यांना काही आमिष दाखवून किंवा नातेवाईककडून दबाव आणला जातो आणि त्यांना तक्रार मागे घेण्यासाठी काही संचालक हे काम करत असल्याचे निदर्शनास आले आहे आणि काही पडद्यामागे राहून काम करत आहेत. जे तक्रारदार आमिषाला बळी पडतात, ते तक्रारदार आपली तक्रार मागे घेतात असे कळते. मात्र शाळेत होत असलेल्या बोगस भरतीचा पर्दाफाश झाल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.